नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, Deepfakes. ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून खोट्या व्हिडिओज तयार केल्या जातात, ज्यामुळे खरं आणि खोटं ओळखणं कठीण होतं. Deepfakes म्हणजे असे व्हिडिओज ज्यामध्ये मूळ व्यक्तीच्या चेहऱ्याऐवजी दुसऱ्या व्यक्तीचा चेहरा लावला जातो. हे तंत्रज्ञान वापरून खोट्या बातम्या पसरवण्यापासून ते निवडणुकीच्या परिणामांवर प्रभाव टाकण्यापर्यंत अनेक गोष्टी केल्या जाऊ शकतात. डीपफेक्सचा वापर मनोरंजनासाठी केला जाऊ शकतो, परंतु त्याचा दुरुपयोग फसवणूक, ब्लॅकमेलिंग आणि खोट्या बातम्या पसरवण्यासाठीही केला जातो. एका ऊर्जा कंपनीच्या सी ई ओला त्याच्या जर्मन मुख्य कंपनीच्या प्रमुखाच्या आवाजातील डीपफेकचा फोन आला आणि त्यांनी हंगेरीमधील एका पुरवठ्याचा दर वाढवला व फेसबुकचे मार्क झुकरबर्ग यांच्या संपादित व्हिडिओमध्ये ते अब्जावधी लोकांच्या डेटावर नियंत्रण असण्याचे फायदे सांगताना दिसतात. बेल्जियमचे पंतप्रधान कोरोना व्हायरस महामारीला क्लायमेट चेंजशी जोडणारे एक संपादित भाषण देताना दिसतात. हे आजच्या जगातील काही डीपफेक्सचे उदाहरण आहेत जे आपल्याला दिसून येतात. भारतासारख्या लोकशाही देशात Deepfakes ही एक मोठी समस्या आहे असे पंतप्रधान मोदी सांगतात. अमेरिकेच्या अर्थमंत्र्यांनी सांगितले की Deepfakes आणि क्लोन आवाजांचा वापर करून अर्थसंस्थांना फसवण्यात येत आहे. मित्रांनो, डीपफेक्सचा हा एक असा प्रवाह आहे जो या डिजिटल जगात खरं आणि खोटं याची सीमारेषा धूसर करत आहे. म्हणूनच याचा योग्य उपयोग आणि दुरुपयोग ओळखून यावर नियंत्रण ठेवणं आपल्या समाजासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे खालील कमेंट्समध्ये कळवा आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.